आलं लसणाची पेस्ट करण्यासाठी आपल्याला लसूण घ्यायचं आहे, त्याच्यानंतर अर्धा इंच आलं घ्यायचं आहे आणि कोथिंबीर घ्यायचं आहे आणि आपण आता त्याचं वाटण करून घेऊया. ॲक्च्युली कोकम काही जण वरतून लावतात, पण मग मी माझी आयडिया आहे की मी आलं लसणाची पेस्ट करते त्यावेळेस हे कोकम मिक्सरला फिरवून घेते त्याच्यासोबतच. म्हणजे आलं आपण ज्यावेळेस फिशला ज्यावेळेस आपण ते सर्व मसाला लावतो त्यावेळेस ते छान त्याला आंबट अशी ते छान चव येते.
गुड मॉर्निंग, Amhi doghi bahini चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे फिश फ्रायची रेसिपी. ही रेसिपी आमच्या कोकणातल्या पद्धतीतली आहे. आता हे पापलेट नीट स्वच्छ धुवून ठेवले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ आणि हळद टाकून साईडला ठेवायचे आहे. मासे नीट स्वच्छ धुवून झाले आहेत. आता याला आपण हळद आणि मीठ लावून साईडला ठेवूया. तुम्ही माशांची साईज बघू शकतात किती मोठी आणि मस्त आहे. हळद, मीठ, लिंबू, त्याला हळद, मीठ आणि लिंबू हे व्यवस्थित त्याला मिक्स करून साईडला ठेवायचं आहे. आता आपल्याला फिशला मॅरिनेट करण्यासाठी लागणारं साहित्य आहे.
आपण तेव्हा तुम्हाला दाखवली ती आलं लसणाची पेस्ट कशी करायची, तर त्याच्यामध्ये मी आमसूल पण घातलं आहे, कारण आमसूल घातल्यामुळे फिशला छान आंबटपणा येतो, म्हणून मी याच्यातच बारीक करून घेते, तो वेगळा काही लावत नाही. तर मी जवळजवळ हा 4 ते 5 चमचे आलं लसणाची पेस्ट घेतली आणि त्याच्यात आमसूल पण घातलं आहे. काश्मीरी मिरची पावडर 1.5 चमचा आहे. मालवणी फिश मसाला मी हा तारकर्लीहून मागे गेली ती त्यावेळेस आणलेला आहे, तर तो 2 चमचे टाकूया. मीठ चवीनुसार थोडं कमी घालूया, कारण ऑलरेडी फिशला आपण आधीच मीठ लावलेलं आहे, त्याच्यामुळं थोडंसं कमी घालूया. हे आता आपण छान मिक्स करून घेऊया. त्याला छान मॅरिनेट करून ठेवूया, कारण जेवढं मॅरिनेट छान होईल तेवढे ते फिश खाण्यासाठी सुंदर लागतात.
आता आपल्या व्यवस्थित त्याला मसाला वगैरे सगळं लावून झाला आहे. तर अर्धा तास आपण त्याला आता मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. कमीत कमी अर्धा तास तरी ठेवावे, म्हणजे माशाला ती व्यवस्थित टेस्ट लागते.
आपल्याला आता माशाचं कालवण बनवायचं आहे, त्यासाठी आपल्याला खोबरं लागणार आहे. तर मी पहिले खोबरं हे कट करून घेते. मी खोबरं अर्ध्यापेक्षा थोडं जास्त घेतलं आहे, कारण आता 5, 6 ते 7 मेंबरसाठी लागणार आहे मला हे.
तू काय करू खया?
माशाचं कालवण करते मी.
माशाचं कालवण करतो. तर आज कोणता मासोळी आणलास?
पापलेट आणि ओली बोंबील.
ओले बोंबील आणि पापलेट आणलं.
मग मस्त ताव मारून माका खावचो हा, माका माका बापूस का
फिरून घ्यावं लागणार हे.
माका बापूस तिथे बसला हा, कधी कालवण होतो कधी पापलेट होतो, त्याका ताव मारूक होया. आता आपल्याला माशाचं कालवण करण्यासाठी लागणारं साहित्य: चिरलेलं ओलं खोबरं, 2 चमचे धणे, 1 चमचा काश्मीरी मिर्च पावडर, 1 चमचा फिश मसाला, थोडीशी हळद, 1 चमचा तांदूळ, 2 चमचे तांदूळ. मम्मा तांदूळ का?
त्याच्याने थिकनेस छान येतो. आणि आता याच्यामध्ये आपण जे माशांना जे बनवलं होतं आपण सारण लावायला मसाला, तो मसाला आता आपण याच्यात थोडासा घालायचा आहे. आला लसणाची पेस्ट आणि कोकम, म्हणजे कोकम वेगळं टाकण्याची गरज पडत नाही. आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. आपण आता गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण जरा ऑइल घालूया. ह्या करीला जास्त ऑइल लागत नाही. आणि आपण जे वाटण केलं आहे ते आता आपण याच्यात घालायचं. आपल्याला पाणी घालायचं आहे आता. आपल्याला हे कालवणचं थिकनेस बघायचं आहे, जरा जास्तच घट्ट आहे तर आपण पाणी घालूया. आता थिकनेस ओके. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. ते ना आता आपलं मीठ टाकून झालं आहे आणि आपली जी आपण मच्छी आली त्याची जी डोकी काढून घेतली ती आपण आता ह्या करीमध्ये सोडूया. बाकी फिश नाही टाकलं आहे कारण आमच्याकडे यातले फिश कोणालाच आवडत नाही, म्हणून फक्त मी डोकी टाकली त्याच्यामध्ये, कारण मग ते छान टेस्ट येईल त्याला. किती छान मस्त उकळी आली. आता थोडंसं उकळू देऊया आपण. आणि हे बघा डोकं पण आपण बघूया शिजलंय का, आपण ते पण चेक करूया एकदा. थोडं जरा 5 मिनिटं होऊ देऊया अजून.
आता आपली फिश करी रेडी झाली आहे.
तर आपली ग्रेव्ही रेडी आहे. हे बघा मी चेक पण करते, तर आपले डोकं छान शिजलं आहे. 1 वाटी रवा घेऊया आपण. रवा बारीक घ्यायचा आहे, जाड अजिबात घ्यायचा नाही. आणि थोडंसं मी तांदळाचं पीठ घेते कारण त्याच्याने छान क्रिस्पीपणा येतो.
मालवणी फिश मसाला, काश्मीरी मिरची पावडर, चवीनुसार मीठ, हे आपण छान एक मिक्स करून घेऊया. कारण हे जर याला लावलं ना तर अजून छान टेस्ट येते.
हे आहेत ओले बोंबील, पापलेट आणि आपण आता यांना बाइंडिंग करण्यासाठी बनवलेलं बॅटर.
फिश फ्राय करण्यासाठी आपण आधी तवा ठेवला आहे, त्याच्यावर आता आपण तेल घालूया. आणि तांदळाचं पीठ आपल्याला फिशला लावून घ्यायचं आहे पूर्ण. आपण रवा आणि तांदळाचं पीठ लावून घेऊया. पापलेट एक साईड पूर्ण होऊ द्यायची, नंतरच आपण त्याला पलटी करायचं आहे. एक साईड झाली, आता आपण त्याला पलटून घेऊया.
मस्त अशी सुंदर पापलेट थाली तयार झाली आहे. आमची दिलेली रेसिपी तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि आम्हाला नक्की सांगा तुम्हाला कशी वाटते. Thank you. कसे झाले फिश?
मस्त झाले, कुरकुरीत, क्रिस्पी झाले.
सुंदर आवडले?
आवडले.
आणि कालवण कसं झालंय?
एक नंबर, अप्रतिम. असं वाटतं कोकणात गेल्यासारखं वाटतं.